नमस्कार, मी संदेश नाईक. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्याच्या विविध भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केंद्रीय पथकानं आज केली. सोलापूर, बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या विविध भागांना भेट देऊन या पथकानं नुकसानीचा आढावा घेतला. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीतले तीनही पक्ष आपल्या स्तरावर युतीसंदर्भातला निर्णय घेतील, मात्र तरीही या निवडणुका आपण एकत्रितपणेच लढवणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज कोल्हापुरात बातमीदारांशी बोलत होते. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या नांदरा गावामधल्या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला. आपण मुख्यमंत्री असताना सरसकट कर्जमाफी केली होती. महायुती सरकारनं अतिवृष्टी, पूरबाधित शेतकरी, व्यापारी, नागरिक यांना दिवाळीपूर्वी अतिवृष्टीच्या पॅकेजचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्यांनी ते आश्वासन पाळलं नसल्याची टीका ठाकरे यांनी केली. MUMBAI विमानतळावर सीमाशुल्क विभागाच्या पथकानं गेल्या 4 दिवसात केलेल्या कारवाईत अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईदरम्यान विविध उड्डाणांमधून आलेल्या 5 प्रवाशांकडून 13 किलोहून अधिक अंमली पदार्थ आणि सुमारे 87 लाख रुपये किमतीचं परदेशी चलन जप्त करण्यात आलं आहे. बिहारच्या निवडणुकीत यश मिळणार नाही हे लक्षात आल्यावर CONGRESS नेता राहुल गांधींनी हरियाणातला बनावट मतदारांचा मुद्दा उपस्थित केल्याची टीका केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते किरेन रिजिजू यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केली. त्याआधी राहुल गांधी यांनी हरियाणा विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचे आरोप केले. हरियाणा विधानसभा निवडणुकीत 25 लाख बनावट मतदार तयार करण्यात आले, असा गंभीर आरोप गांधी यांनी पत्रकार परिषदेत केला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
आमुच्या सगळ्यांची akashvanimumbai अस्मिता वाहिनी, अस्मिता वाहिनी.